गटग्राम पंचायत नवेगाव साधूतर्फे दीपावली व भाऊबीजच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ योगिताताई राजूजी वैद्य, सरपंच, गटग्राम पंचायत नवेगाव साधू. VP Tonpe, सचिव. प्रभाकरजी धांडे, उपसरपंच. मधुजी सातपुते, माजी सरपंच. तसेच नवेगाव साधूचे सदस्यगण रुपेश राजूरकर, पितांबर सोंडवले, महानंदा नागेकर, बुद्धमालाताई लोखंडे, मनुकाबाई गजबे, मंजुषाताई झोळापे, दुर्गाताई वाढई.
मी योगिता राजेश्वर वैद्य, सरपंच, गट ग्रामपंचायत नवेगाव साधू. मी माझ्या नवेगाव साधू ग्रामपंचायत क्षेत्रातील सर्व भगिनी, बंधू आणि शेतकऱ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांची ही दिवाळी सुख समाधानाची आणि भरभराटीची जाईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
मी राजूजी वैद्य, सामाजिक कार्यकर्ता, माझ्या सर्व बंधू भगिनींना, शेतकऱ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. माझ्या शेतकरी बांधवावर जे अस्मानी संकट कोसळलं अतिवृष्टीमुळे, या अस्मानी संकटामधून या सर्व शेतकरी बांधवांना नव्या उमेदीने उभारण्याची संधी मिळो आणि हिंमत मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुनश्च एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.